रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत संत वचनामृत या चॅनलमध्ये. आतापर्यंत ज्या लोकांनी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल त्यांचे खूप खूप आभार. पण अजूनही ज्या लोकांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्या सगळ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे की आपण सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं. हे निशुल्क अशी असणारी प्रक्रिया आहे, याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क लागत नाही. पण त्याचा एक फायदा मला असा वैयक्तिक होईल की जेणेकरून मला एक स्फुरण चढेल की आपण उत्तरोत्तर जास्तीत जास्त पद्धतीमध्ये कशा पद्धतीनं या ज्ञानसागरामध्ये डुबक्या माराव्यात आणि इतरांनासुद्धा त्याचा आस्वाद देण्याचा प्रयत्न करावा, असा मी सदोदित प्रयत्नशील राहावा, यासाठी आपलं सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. म्हणून आपण सगळ्यांनी जे कोणी हे व्हिडिओ पाहतायत त्या सगळ्यांनाच माझी विनंती आहे की ज्यांनी अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्या सगळ्यांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करावं. आणि आता आज आपण पाहतोय या श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 3 श्लोक क्रमांक 6. आणि इथं भगवंत अर्जुनाला काय सांगतायत ऐका. कर्मेंद्रियाणि संयम्य यास्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्यासारः स उच्यते. बघा, अर्जुनाला भगवंत सांगतायत, अर्जुना, मनुष्य जीव हा कर्म प्रधान आहे, कर्म करण्यासाठी जन्माला आलेला आहे. नवे नवे तर मनुष्याकडून कर्म हे आपोआप घडत असतं. तो जरी नाही करावं म्हटलं तरी त्याच्याकडून कर्माची क्रिया ही सदोदित चालू असते. एक क्षणासाठी देखील सुद्धा कर्म प्रक्रिया ही विसावा घेत नाही किंवा थांबत नसते. कारण माणसाच्या इंद्रियाकडून ते आपोआप कर्म घडून येत असतात. पण पुढेही जाऊन असे कोणी महात्मे असतील, असे कोणी साधक असतील, असे कोणी योगी असतील, तपी अनुष्ठानी जपी असतील, जे कोणी काही असतील, ज्यांनी कर्मेंद्रिय सगळे काही आपल्या ताब्यामध्ये घेतलेले आहेत, कर्मेंद्रियावर अंकुश आहे, कर्मेंद्रियाला आपल्या बंदिस्त करून घेतलं आणि सांगितलं की कुठलंच काम या कर्मेंद्रियाकडून व्हायचं नाही किंवा करायचं नाही, असं करणारे सुद्धा पण मनामध्ये जर विषयाचं चिंतन जर करत असतील तर त्याला आपण काय म्हणू, मूढ बुद्धी म्हणू किंवा त्याला आपण दांभिक असे म्हणू. आज समाजामध्ये दांभिक लोकांचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पत्ती झाली असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे आपण काय आहोत हे न दाखवता आपण काय नाही आहेत हे जास्तीत जास्त प्रखरपणे दाखवण्याचा प्रयत्न करणं म्हणजेच एक प्रकारचा दांभिकपणा असतो. फार मोठं काही त्याच्यामध्ये कुठलं विज्ञान नाही किंवा कुठलं मोठं शास्त्र त्याचा विचार करण्याची आवश्यकता नाही. एखादा माणूस मनुष्याला दांभिक मनुष्य कोण आहे किंवा दांभिक कोण आहे हे जर ओळखायचं झालं तर सहज त्याचं एक सूत्रच लक्षात ठेवा. जे स्वतः नाही पण तेच असल्याचा आव आणून जे दाखवतात किंवा तसं प्रदर्शित करण्याचा जे आतोनात प्रयत्न करतात त्याला दांभिक म्हणावं. आणि भगवंत सुद्धा दांभिकाचं इथे लक्षण सांगतायत की कर्मेंद्रियाला आवरून घेतात, पण मनामध्ये विषयाचं चिंतन निरंतर चालू राहतं. म्हणजे मन सुद्धा आपलं इंद्रिय आहे, लक्षात घ्या. म्हणजे कर्म चालूच आहे की नाही? मग तो निष्काम झाला का? निष्क्रिय झाला का? निष्काम झाला का? नाही झाला. कर्मापासून दूर गेला का? नाही जाऊ शकत, कारण त्याच्या मनामध्ये चिंतन तरी चालू आहे. एखाद्याचं वाईट करणं किंवा चांगलं करणं हे एक प्रकारचं कर्म आपण समजू, पण आपण एखाद्याचं वाईटही करायला गेलो नाही आणि कोणाचं चांगलंही करायला गेलो नाही तर आपण काहीच काम केलं नाही असंही समजण्याचं कारण नाही, कारण तो विचार मनामध्ये येणं हे सुद्धा एक प्रकारचं कर्मच आहे. म्हणजे एखाद्याचं जर वाईट करण्याचा विचार आपल्या मनामध्ये आला तर ती क्रिया आपल्याकडून घडल्याचं पातक आपल्याला लागत असतं. असं नाही की एखाद्याचं वाईट आपण स्वतःहून हातानं करावं मगच त्याचं पातक आपल्या माथ्यावर बसावं, त्याचं पाप आपल्या माथ्यावर बसावं. केवळ फक्त त्याच्याबद्दल मनामध्ये विचार जरी केला की आपल्याला याचं वाटोळं करायचं किंवा याचं वाईट करायचंय, तर हे सुद्धा एक प्रकारचं पापच आहे आणि याचा सुद्धा भोग मनुष्य मात्राला भोगावाच लागतो. आपल्याला कधी कधी वाटतं असं की आपण कधी कोणाचं वाटोळं केलं नाही, कोणाचं वाईट केलं नाही, मग आपलंच का वाईट होतं, आपल्याला असा भोग का भोगायला मिळतो? तर त्याच्यासाठी आवश्यक असं नाही की तुम्ही कोणाचं वाटोळं केलं पाहिजे. कोणाच्या वाटोळं होण्याचा विचार जरी मनामध्ये आणला तरी सुद्धा त्याचा भोग आपल्याला भोगावा लागतो. आणि म्हणून अर्जुनाला भगवंत सांगतायत की बाबा, असं दांभिकपणाचं लक्षण नेमकं काय, तर निष्काम होण्याचं एक प्रकारचं सोंग दाखवणं, म्हणजे कर्मेंद्रियाला आपल्या अधीन करून घेणं पण मनामध्ये विषयाचं चिंतन करत राहणं, याला दांभिक म्हणावं. आणि हे तू अशा पद्धतीचं वर्तन तुझ्याकडून होऊ नये याच्यासाठी मार्गदर्शन असणारं भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.